नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे आमचा इथला लास्ट डे, म्हणजे आज स्टेचा लास्ट डे आहे. उद्या आम्ही इथून निघणार आहे आणि इथून निघायची अजिबात इच्छा होत नाहीये, कारण आम्हाला ही प्लेस खूप आवडते. तर आज आहे संडे आणि आज आम्ही आणलेलं आहे चिकन आणि आम्ही चिकन बनवणार आहे आणि त्याच्यासोबत Prawns Fry बनवणार आहे, जे आम्ही तुम्हाला दाखवले ते Prawns Fry बनवणार आहे. तर मी तुम्हाला कालही बोलले होते की आम्ही गेलो तर अलिबाग बीचला जाणार आहे, पण काल खूप पाऊस असल्यामुळे आम्हाला बीचला जायला नाही मिळालं. तर आज आम्ही अलिबाग बीचला जाणार आहे. तर तिथे आम्ही काय काय मजा करणार आहे, तिकडे काय आहे काय नाही सगळं आम्ही तुम्हाला दाखवणार आहे, शूट करणार आहे. तर व्लॉग कंटिन्यू करा. मी तुम्हाला बोलली होती सकाळी आज मी चिकन आणि भाकरी बनवणार आहे. तर चिकन ऑलरेडी माझं झालेलं आहे आणि भाकऱ्या मी आता बनवते. तुम्हाला चिकन दाखवते. मस्त चिकन बनवलेलं आहे मी आणि Prawns Fry पण बनवणार आहे, ते पण दाखवणार. पण आता मी भाकऱ्या टाकते. भाकरी बनवते. ऍक्च्युली या व्ह्यू सोबत जेवण बनवायला खूप मजा येते. समोर मस्त नारळाची झाडं आहे, मस्त एवढी मोठी विंडो आणि त्याच्यासोबत जेवण बनवणं, मला तर खूप आवडतं. मला जेवण बनवायचा कधीच कंटाळा येत नाही. मला जेवण बनवायला खूप आवडतं. आता आपल्या भाकऱ्या झाल्या ना की मस्त आपण Prawns Fry करूया. मी आता Prawns Fry करते. प्रवास आला का? Prawns खाणार आहे मस्त, मला खूप आवडतात हे लोक. हे दोन रिदान आणि रोहनला चिकन आवडतं जास्त, मला फिश आवडते. रोहनला ऍक्च्युली फिश पण आवडते आणि चिकन पण आवडतं, पण रिदानला जास्त चिकन आवडतं.
मला दोन्ही आवडतात. एकदम चिकन लवर आहे.
चिकन लवर आहे.
अशी प्रॉन्स कोणाला नाही आवडणार, सगळ्यांनाच आवडणार. घ्या, हिला नेहमी जेवण करतानाच बघता तुम्ही, थोडं भांडी घासताना पण बघा हिला.
काय यार रोहन, ऍक्च्युली मला जेवण बनवताना भांडी घासून क्लिअर केलेलं आवडतं बेसिन, कारण मग जेवल्यावरती मला भांडी एवढी पडली ना की मग कंटाळा येतो घासायचा.
<laughs> मग काय
मग मी जेवण बनवता बनवता जेवढी भांडी पडते ना तेवढी सगळी घासून घेते आणि क्लीन करून टाकते. मग फक्त जेवणाची ताटं असतात, ती घासली की झालं काम.
म्हणून दाखवलं.
हा,
फक्त जेवण जेवण काय दाखवायचं, भांडी घासताना पण दाखवलं पाहिजे ना.
मी सगळं किचन पहिला आधीच क्लीन करून घेते आणि मग आरामात जेवायला बसते, मग मला बरं वाटतं.
आता आपले मस्त प्रॉन्स होत आहेत रेडी.
आणि हा रिदान तर नेहमीच त्रास देत असतो सारखा, तर आम्हाला अजिबात जेवण करायला देत नाही, व्हिडिओ करायला काहीही करायला देत नाही सारखं.
हा बघा, त्रास कसा द्यायचा त्याच्याकडनं शिका.
हा, जेवण करायला तर अजिबात देत नाही हा पोरगा.
गरमागरम भात आणि मस्तपैकी गरमागरम कुरकुरीत Prawns Fry रेडी झाले आहेत आपले. आता आपण एक 10-15 मिनिटामध्ये मस्तपैकी जेवायला बसू.
जेवायला बसणार आहे.
जेवण करता करता त्रास.
तुमच्यासोबत पण असं होतं का मला सांगा. जर कोण व्लॉग बघत असेल तर त्यांची लहान मुलं असतील तर.
बघा कसा त्रास, नखरे बघा, नखरे बघा त्याचे.
खूप त्रास देतो तो. हाय कर फॅमिलीला, हाय कर, हाय बोल, हाय. तुम्ही जेवलात का विचार. अरे खोटं खोटं रडणार, खरोखर रडत नाही तो.
हा, डोळ्यात पाणी.
डोळ्यामध्ये जरा पण पाणी नाहीये.
रिधन पाणी कुठे? रिधन डोळ्यात पाणी कुठे आहे? बघा, बघितलं?
बघितलं,
डोळ्यात पाणी कुठे आहे?
पाणी कुठे डोळ्यात आहे? तर आता सगळं जेवण झालेलं, आता आम्ही जेवून घेतो. जेवताना भेटूया.
वा, शिटी पण मारली.
अरे वा, आमच्या रिधनची शिट्टी आहे ती, युनिक शिट्टी आहे ती.
बस, युनिक शिटी.
येस.
गार्निशिंग चालू आहे प्रॉन्सची आणि इथे किरकिर चालू आहे. हे बघा, इथे किरकिर आणि इथे गार्निशिंग. एकदम वियर्ड कॉम्बिनेशन आहे. तर आता आपण बसलोय जेवायला. आपल्या डिशमध्ये आहे राईस, तांदळाची मस्त भाकरी, लिंबू, मोठमोठे गरगरीत Prawns Fry आणि मस्त चिकनची ग्रेव्ही. आणि समोर पिक्चर लागला आहे student of the year chef Sonal.
याच्या थालीमध्ये कांदा कधीच नसतो. ऍक्च्युली चिकन सोबत कांदा खूप छान लागतो. मी कट केलाय आणि मी आणि रिधान खाणार आहे, पण ह्याला कांद्याची एवढी अलर्जी, ह्याला कांदा अजिबात आवडत नाही ताटामध्ये असला की ते ताट पण जेवायला घेत नाही. पण सांग चिकन कसं झालंय?
Chicken bye काय स्टार्ट केलाय, खूप छान आहे, मस्त.
छान आहे ना रिधान? तू खाल्लं? प्रॉन्स खाल्ली? कशी होते प्रॉन्स?
प्रॉन्स दाखव,
प्रॉन्स छान होते. तुला आवडले?
प्रॉन्स दाखव झूम करून.
दाखव. प्रॉन्स आहेत, तुला आवडले? असं नाही, उलट नाही खायचं, अशा अशा खायचं, अशा इथून खायचं. गो मस्त आहे. आता डॅडा खातो प्रॉन्स तो बघ.
हे बघ इकडे कॅमेरा. हा रवका बघा प्रॉन्स.
हा देते चिकन.
सॉलिड आहेत प्रॉन्स, एकदम मस्त, गरगरीत, फ्रेश.
<laughs> तुम्ही पण या जेवायला.
या तुम्ही पण जेवायला.
आता आम्ही जेवून घेतो
तर आता आम्ही सगळे चाललो आहे अलिबाग बीचला फिरायला.
बीचला.
तयारी केली आम्ही सगळ्यांनी.
आणि मेन म्हणजे पाऊस नाहीये, त्याच्यामुळे टेन्शन नाहीये.
पाऊस नाहीये त्यामुळे टेन्शन नाही. मस्त. रिदान से हाय.
हाय काय, कुठे चालला तू? कुठे चालला? कुठे चाललायस? कुठे?
फिरायला, रिदान फिरायला चालला.
कॅमल बघायला.
कॅमल, हॉर्सेस बघू आता. चला आपण बीचवरती भेटू. गाडीवर कचरा झाला.
आम्ही आता आलोय बीच वरती, पण आम्हाला वाटलं नव्हतं इतकी गर्दी असेल. भरपूर गर्दी आहे.
ऍक्च्युली सीझन नाहीये, पाऊस आहे त्याच्यामुळे एवढं सीझन नाहीये, पण आज गर्दी आहे बीचला. संडे पण आहे आणि आहे येतात पावसामध्ये पण येतात माणसं भरपूर अलिबागला.
मस्त हवा सुटली आहे. एकदम तंदुरुस्त घोडा आहे, मस्त. बीचच्या बाहेर इथे सगळं खायचे दुकान आहेत, मस्तपैकी स्टॉल्स आहेत. खाऊ नको ते आपण सगळं खाऊ शकतो.
आता आम्ही थांबलोय खायला. काय ऑर्डर केली?
विरान पण बसलाय दही रगडापुरी.
दही रगडापुरी. मस्त ऑर्डर. कैलाश भेलपुरी सेंटर. दही रगडापुरी आली आपली. काय मागवलेस?
रबडी कुल्फी.
बघा, रबडी, त्याच्यावरती टाकली आहे कुल्फी. झाली रबडी कुल्फी. खाऊन बघ कशी आहे.
आपण घेऊन जाऊया खायला.
गाडीत बसून खाऊया. चांगले. पाऊस यायला लागला आणि आम्हाला निघायचं पण होतं.
पटापट आम्ही आलो गाडीमध्ये धावत धावत.
पटापट येऊन गाडीमध्ये बसलो. रगडापुरी खूप छान होती, 50 रुपये एक प्लेट. दही रगडापुरी आम्ही मागवलेली, खूप छान होती, मस्त होती. म्हणजे एक्सपेक्टेड नव्हतं, पण क्वालिटी वगैरे टेस्ट खूप बेस्ट होती. फक्त माझ्याकडे एक सजेशन असेल की त्या रोडला ना बाहेर चिकन शॉर्मावाले भरपूर आहेत आणि त्याच रोडला पार्किंग सुद्धा, आणि तो रोड पूर्ण मातीचा रोड आहे. सो तिकडनं ना माती वगैरे भरपूर उडते. तो सर तुम्ही इकडे आलात कधी तर ते चिकन शॉर्मा वगैरे खायला अवॉइड करा. माझी खूप इच्छा होत होती चिकन शॉर्माची, मी तर खूप चिकन लवर आहे, पण थोडं एन्व्हायरमेंट अँड ऑल सगळं बघून मी अवॉइड केलं.
पण चिकन शॉर्मापेक्षा बीच वरती मला वाटतं भेळपुरी रगडापुरी खायलाच मजा येते.
हा, बीच वरती येऊन तुम्ही चिकन शॉर्मा खाण्याचा मजा नाही, ते आपण नेहमी कसं कुठे ना कुठे बाहेर खातो.
खातोच, पण ते बीच वरती
बीचला येऊन दहीपुरी, पाणीपुरी, रगडापुरी खाण्याची मजा वेगळी आहे. तिकडनं आम्ही मटका कुल्फी घेतली. मटका कुल्फी ठीक आहे, चांगली आहे, म्हणजे एकदम वाव नाही पण छान आहे, चांगली आहे.
छान आहे, मस्त वाव नाही, चांगले.
सो आता आपण अलिबाग बीचवरनं निघतोय आणि आता आपण डायरेक्ट जाणार आपल्या घरी. सो आपण घरी भेटू. बाय.
बाय.
जय हे जय हे जय हे जय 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 भारत माता की.
जय हे जय.
इंडिया पाकिस्तानची मॅच चालू होते.
वा, सोनलनी बनवला आहे तंदूर चहा. सोनल आली आहे मस्त तंदूर चहा घेऊन आणि समोर इंडिया आणि पाकिस्तानची मॅच. काय कॉम्बिनेशन आहे! अजून काय हवं आयुष्यामध्ये यार. मस्त चहा पिऊया.
आम्ही आता निघालोय मुंबईला जायला. काल खूप उशीर झाला, त्याच्यामुळे आम्हाला व्लॉग एंड करायला नाही मिळाला. तर तुम्हाला आमची पूर्ण अलिबागची ट्रिप कशी वाटली आणि आमच्या मावशीचं घर तुम्हाला आवडलं का, हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा आपण भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आमचे व्लॉग्स आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय
बाय.